त्यांची यादी तयार करा. उत्पन्नाचे दाखले पाहिजेत त्यांची यादी तयार करा. वय आदिवास दाखले करा त्यांची यादी करा. रेकॉर्ड तयार करा. म्हणजे त्याप्रमाणे मी सी एस सी चालक, केंद्र चालक जे आहेत त्यांना मी त्याप्रमाणे फॉर्म पुरवण्याची सूचना देतो. त्याप्रमाणे त्यांनी पूर्ण शाळेची यादी तयार केली, बाबा अमुक एवढे जातीचे दाखले, एवढे वय आदिवास, असं हे करून केंद्र चालकांनी सुद्धा ते फॉर्म पुरवले आणि चांगलं नियोजन झालं. हा कार्यक्रम जून मध्ये आम्हाला घ्यायचा होता, सरांशी आम्ही बोललो होतो, परंतु हे तळवडेकर सर पण होते, परंतु काय झालं, ऑक्टो मे महिन्याच्या अठरा तारीखलाच पाऊस सुरू झाला, अतिवृष्टी झाली, त्यामुळे तो कार्यक्रम ह्या सेवा पंधरवड्यामध्ये मिळाला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज अभियानमध्ये मी इथे कार्यक्रम घेण्याचा सुद्धा हे केलं होतं, पण केंद्रचालक घाटले यांची जरा तब्येत थोडीशी खालावली होती, त्यामुळे मी तो कार्यक्रम साव श्रावणमध्ये घेतला आणि आता इथे घेतो. आनंद याचा होतोय की एकशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांपैकी एकशे दहा दाखले, एकशे तीस एकशे तीस दाखले हे ऑलरेडी तयार पण झाले लॅमिनेशन करून. केंद्र चालकांचं कौतुक म्हणावं लागेल. आता आता माहितीसाठी मी तुम्हाला सांगतो की हे झाले जातीचे दाखले आणि वय आदिवास. वय आदिवासना आपण दहा दहावी नंतर आपण शक्यतो देत होतो वय आदिवास. आता तुम्हाला माहितीसाठी सांगतो, वय आदिवास दाखले आपण सर्रास सगळ्या मुलांना देत आहोत, म्हणजे चांगली गोष्ट आहे. शासनाने ती एक सवलत दिली की वय आदिवास दाखला त्यांचा, जेवढे विद्यार्थी आहेत त्यांना वय आदिवास द्या. पूर्वी हा दाखला दहावी मध्ये काढला जात होता पुढच्या प्रवेशासाठी.
आता जे शिल्लक राहिलेले दाखले आहेत ते मी एक विनंती करतो की त्यांचे जे काय ऑडिट लागले किंवा त्याच्यात काय त्रुटी आहे तर त्या त्रुटी सुद्धा लवकरात लवकर पूर्ण करा. पालकांना कुठं एका दुसरा कागदपत्र अपुरा असेल तर पालकांनाही तो द्या, आमच्याकडून वेळ लागणार नाही. जी काय मदत लागेल ती मला सांगा. ऑफिशियल मदत लागेल म्हणजे तिथे गेले दाखले तहसील ऑफिसला, तहसील ऑफिसला सुद्धा एम एन टी मॅडम जे आहेत, प्रभुदेसाई मॅडम, त्या सुद्धा उत्कृष्ट तिथे रात्रंदिवस त्याच्यावर फोकस करून आहे. या दाखल्यांविषयी आपल्या तालुक्यात चांगल्या प्रकारे दाखला वाटपचं काम सुरू आहे. पहिल्यांदा एक जातीचा दाखला आहे आणि वय आदिवासी दाखला आहे, परंतु नॉन क्रिमिनलच्या दाखल्याला उत्पन्न दाखला पण लागू शकतो आहे. पाल पालकांसाठी माहितीसाठी सांगतोय की उत्पन्न दाखल्याला घरपत्रक उतार काय काय कागदपत्र लागतात हेची माहिती देतोय. घरपत्रक उतारा लागणार आहे उत्पन्न दाखल्यासाठी, रेशन कार्डची झेरॉक्स प्रत लागणार, पोलीस पाटील दाखला लागणार, सात बारा आठ लागणार, लाईट बिलाची झेरॉक्स प्रत लागणार, बँक पासबुक लागणार आणि नोकरी असल्यास उत्पन्न दाखला. जे पालक नोकरी करतात त्यांचा उत्पन्न दाखला फॉर्म सोळा जोडून त्यांना उत्पन्न दाखला घ्यावा लागेल. आधार कार्ड झेरॉक्स. वय आदिवासीचा काय प्रश्न नाही, जात प्रमाणपत्राचा काय प्रश्न आहे. ओबीसी असल्यास एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा लागणार आहे, एन टी असल्यास एकोणीसशे एकसष्ट आणि एस सी एस टी असल्यास एकोणीसशे पन्नास सालचा पुरावा, म्हणजे आजोबा, वडील, काका, भाऊ, चुलत भाऊ या प्रकारे ते लागणार. जात पडताळणी, आता जातीचा दाखला जातो, आता सांगून ठेवतो आताच, कल्पना पूर्वकल्पना म्हणून देतो आताच की जातीचा दाखला झाला परंतु जात पडताळणीचा हा विषय राहणार, म्हणजे जातीचा दाखला अगोदर घेऊन पुढे जात पडताळणी होणार आहे. आता जात पडताळणी ही खूप महत्वाची असते. पहिल्यांदा आता खूप बऱ्यापैकी जातीचा दाखला झाला, तर जात पडताळणीसाठी जात दाखला म्हणजे आता जो काढलाय ना तो तुमचा लागणार. प्राथमिक शाळा प्रथम शाळा प्रवेश अर्ज, शाळेने याबाबत खूप मेहनत घेतली, तुम्हाला तो दिला, परंतु त्याचं लॅमिनेशन करून ठेवा तुमच्या फायलीला. पालकांना एक विनंती आहे की शाळा प्रवेश उतारा शाळेने दिलाय परंतु त्याचं एक लॅमिनेशन करून ठेवा तुम्ही, परत तो जात पडताळणीच्या वेळेला उपयोगी पडेल.
वडिलांचा जातीचा दाखला, वडिलांनी जर जातीचा दाखला काढला नसेल तरी तो काढा. बोनाफाईड, बोनाफाईड म्हणजे शाळा शिकत असला तर बोनाफाईड हे काढलं जातं, शाळा शाळा शिकत आहे म्हणून त्याच्यावर जातीचा उल्लेख करून मुख्याध्यापक देतात. ओबीसी साठी मगाशी सांगलं तसं शाळा सोडल्याचा दाखला एकोणीसशे सदुसष्टचा, एन टी साठी एकशे एकसष्ट सालचा पुरावा, तीन फोटो, दोन फोटो दाखलाधारकचे आणि तीन फोटो वडिलांचे, आणि एस सी एन टी असले तर एकोणीसशे पन्नास सालचा पुरावा लागणार. आता तुम्ही कामाला कशा लागा की आता तुम्हाला जातीचा दाखला मिळाला ना, जात पडताळणीसाठी सुद्धा तेवढेच तुम्ही तत्पर राहा, म्हणजे तुम्हाला पुढे प्रॉब्लेम नाही. काही काही मला वाटतं शाळेच्या वतीनेच जात पडताळणी केली जाते, परंतु आता पूर्वी रत्नागिरी येथे जात पडताळणी समिती होती, आता ती सिंधुदुर्गातच आलेली आहे. म्हणजे खरोखर तुमचं भाग्य आहे, या विद्यार्थ्यांचं ना खरोखर भाग्य आहे. पण आम्ही जाऊन रत्नागिरीला वगैरे करावी लागली आम्हाला, म्हणजे एक दोन खेप नाही, जवळजवळ सात आठ खेपे माराव्या लागल्या काय. तर तुम्हाला खरोखर आता ते सिंधुदुर्गातच जात पडताळणी समिती आहे, त्यामुळे तिथूनच तुम्हाला जात पडताळणी हे मिळणार. तर परत एक मी सर्वांचं, विशेष पालकांचं, विद्यार्थ्यांचं, या शालेय कमिटीचं आणि सी एस सी केंद्राचे केंद्रचालक यांचे यांना धन्यवाद देतो, त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कार्यक्रमाला आताच उपस्थित झालेले आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष माननीय तळवडेकर साहेब यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करावे अशी मी अध्यक्षांना विनंती करते. आजच्या दाखले वाटप कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतलेले आणि दिवस रात्र म्हणजे रात्री दीड वाजला तरी सुद्धा आपलं काम न आटपता आमच्या शाळेतील सर्व दाखले यशस्वीपणे पूर्ण करून आजच्या तारखेला सर्व पालकांना ते कसे मिळतील यासाठी मेहनत करणारे आमच्या संस्थेचे संचालक आणि महाई सेवा केंद्राचे प्रमुख माननीय नरेंद्र हाटले साहेब यांचा सत्कार माननीय अध्यक्ष यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. गुलाब पुष्प आणि पुष्पगुच्छ आणि शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करते.
हा कार्यक्रम आपण यशस्वी करू शकलो असे हे आपले हाटले साहेब, त्यांनी आपला अमूल्य वेळ आमच्यासाठी दिलेला आहे. शाळेतर्फे मी त्यांचे आभार मानते. यानंतर आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष माननीय तळवडेकर साहेब यांनी आपले विचार मांडावेत अशी मी त्यांना विनंती करते.
सप्ताहानिमित्त या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या या एरियातले सर्कल साहेब चव्हाण साहेब, तलाठी मॅडम आणि सगळ्यांची नावं घेत नाही, आमच्या संस्थेचे अध्यक्ष, माझे सहकारी, शिक्षक वर्ग, मुख्याध्यापक, त्यांचे सहकारी आणि उपस्थित पालकवर्ग आणि ज्यांनी याच्यासाठी चांगली मेहनत केली ते आमच्या संस्थेचे संचालक असले तरी केंद्रप्रमुख हटले साहेब. या ठिकाणी मी आधी क्षमा मागतो, कारण आमची वार्षिक सभा देवळाच्या सगळ्या कार्यक्रमाचा हिशोबाची होती म्हणून मी सरांना बोललो होतो, सगळे लोक आले का मला फोन करा, पण ते तुमच्या स्वागतात विसरले म्हणून परत फोन केला. अजून कार्यक्रम त्यावेळी आता बोलले कार्यक्रम चालू झाला म्हणून मी ताबडतोब आलो. म्हटलं मी दहा मिनिटं येतो. त्याप्रमाणे मी आधी दिलगिरी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे ज्या वेगाने नाही मी मॅडम त्या दिवशी.